कार्यक्रमामध्ये उपस्थित आपले सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे वन खात्याचे मंत्री, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री, संपर्कमंत्री आणि मंचावर उपस्थित आमदार नरेंद्र मेहताजी, आमदार भोये साहेब, माजी आमदार गीता जैन, आसिफ शेख, मंचावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, देणगीदार, संस्थेचे हितचिंतक, संस्थेचे मार्गदर्शक, अत्यंत आनंद होतोय. आनंद या गोष्टीचा होतोय, मीरा भाईंदरमध्ये स्थानिकांचं भवन असावं असं अनेक वर्षाची मागणी होती. अनेक वर्षापासून त्यांची सगळ्यांची इच्छा होती की भवन व्हायला पाहिजे. मला सांगायला आनंद होतोय, तत्कालीन खासदार संजीव नाईक, तत्कालीन मंत्री गणेशजी नाईक यांनी अथक प्रयत्न घेऊन हा ह्याच भूखंडातला दुसरा पार्ट आपल्या संस्थेसाठी मंजूर करण्याचा प्रयत्न केला होता. काही तांत्रिक कारणामुळे तो प्रस्ताव स्वीकारला नाही, त्याला 12 वर्ष झाली. पण त्याचवेळी नाईक साहेबांनी एक असा शब्द दिला होता, काका आपण हा परिपूर्ण प्रस्ताव सादर करू, आपल्याला यश येईल. आणि त्या भरवशावर आपण आजपर्यंत थांबलो. कालांतराने बदल झाला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी झाले, त्याचवेळी आमदार नरेंद्र मेहता झाले आणि त्या कामाला आणखी गती आली. गती इतकी आली की ते काम पुढे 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 सरकत गेले आणि त्या कामामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यावेळचे खासदार कपिल पाटील त्यांचंही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळालं. हे काम सुरू असतानाच तुंगारेश्वरमध्ये सदानंद बाबाच्या मठावर जी कारवाई झाली त्यामुळे देवेंद्रजींना भेटण्यामध्ये पुन्हा पुन्हा संधी मिळत होती, पुन्हा पुन्हा विनंती करत होतो. मला सांगणं आणखी गरजेचं आहे की राम नाईक यांचाही मोठा या कामामध्ये हिस्सा राहिला की काही झालं तरी ज्यावेळी आम्ही भेटत होतो त्यावेळी देवेंद्रजी सांगत होते, काका आपल्याला आगरी भवन बनवायचं आहे, प्लॉट क्लिअर होईल. निश्चित त्यांनी नीट नेटका प्रयत्न करून दिलं म्हणून घेतलं असं नाही आहे, कॅबिनेट बैठक करून त्याच्यामध्ये मान्यता घेऊन आपल्याला आगरी भवन 1.5 एकरचा 6,000 चौरस फुटाचा प्लॉट दिला. साहेब, मला सांगायला आनंद होतोय की सगळ्यांचं कळत न कळत त्याच्यामध्ये जे आम्हाला सहकार्य मिळालं, आमची हिंमत त्यामध्ये वाढत गेली, दिवसेंदिवस वातावरण बदलत गेलं. त्याचवेळी मला सांगायचं होतं की ज्यावेळी काही नव्हतं दादा, त्यावेळी लोकांनी आपल्याला पैसे देऊन 1 कोटी 32 लाख रुपये आमच्याकडे जमा झाले होते आणि हा प्रस्ताव फेटाळला. आमचं मोठं संकट होतं, पण एकाही व्यक्तीने आम्हाला असं विचारलं नाही की आम्ही दिलेल्या पैशाचं काय. आम्ही त्यांना शाश्वती दिली. 1 कोटी 32 लाख मधलं 1 रुपयाची पण आम्ही विड्रॉल केली नव्हती. सर्व पैसे बँकेत होते, सगळे पैसे चेकने होते. त्यामुळे आम्ही विश्वासात पात्र ठरलो. नंतर ऑर्डर मिळाली. महापालिकेचे सर्व अधिकारी सर्वांनी प्रयत्न केला, सहकार्य केलं. रीतसर आम्हाला CC दिली.
आजच्या या आगरी भवनाच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला दरवर्षीप्रमाणे जरी महिलांनी गेल्या वर्षीही खूप छान केलेलं, यावर्षीही तशीच आशा बाळगते. बाकीचे सगळे सेट बसलेले आहे, सगळ्यांना सांगा ना तुम्ही, कारण मीरा भाईंदरची ओळख जरी आगरीचं शहर म्हणून असेल, पण आता इथे बरेच दुसरेही लोक आले आहे आणि ते सगळेच आगरी भवनाचा आनंद घेत आहे. राजस्थानी समाजाने प्रोग्राम केलं, गुजराती समाजाने प्रोग्राम केलं, तुमचे प्रोग्राम तर होतच राहते. आणि बरीच मी 3-4 लग्नाला पण आली आहे, कधी इथे आगरीलाच भेटणार असं काही नियम नाही आहे. म्हणून तुम्हाला मोकळ्या हृदयानी, मोठ्या हृदयानी आणि मोकळ्या हाताने देणगी तुम्हाला मागायचा हक्क आहे. आणि तसं तुम्ही जेवढे इथे बसले आहे, विजयभाई તમે આપ્યું કે નહીં? વિજયભાઈ આપ્યું છે.
आगरी समाजातर्फे आयोजित आजच्या या सांस्कृतिक आणि खाद्यपदार्थ कार्यक्रमाला उपस्थित मंचावर महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर वनमंत्री आदरणीय गणेशजी नाईक. कोण गेला कोण आला, परंतु नेहमी बोलत असतो की हा गाव आगरींचं गाव आहे. हा पालक व पहिला कोणी स्वीकारला असेल तर आगरी समाजाने स्वीकारलं. ठीक आहे, पत्रकार बंधूंचं अनेक वेळापासून मागणी आहे की आम्हाला जागा मिळावी, सोसायटी करून आम्ही घरं बांधू, तर नक्कीच यावेळी आमचा प्रयत्न राहील महापालिका आल्यानंतर की आपल्याला जागा कशी द्यायची. नक्की आमचं होमवर्क आहे, पाठ आहे. भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो. आजचा आपण चांगला कार्यक्रम घेतलं. आपली खानपान काय, आपली संस्कृती काय, आपली परंपरा काय, आपले तौरतरीके काय, आपले दैवत कोण, आराध्य देव कोण, हे सगळं ज्यावेळी अशा प्रकारचे कार्यक्रम होतात त्यावेळी येणारी पिढी सोबत सोबत जो कोणी मीरा भाईंदरमध्ये राहतो त्याला आगरी समाजाची संस्कृती काय या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना माहिती मिळत असते. म्हणून परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आगरी समाज उन्नती संस्था आयोजित आगरी संस्कृती व खाद्य कला महोत्सव वर्ष दुसरे, या प्रसंगी उपस्थित स्थानिक आमदार श्री नरेंद्रजी मेहता, विक्रमगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री हरिश्चंद्रजी भोये, मीरा भाईंदरच्या माजी आमदार श्रीमती गीताजी जैन, माजी नगरसेवक आणि समाजसेवक आसिफजी शेख, संस्थेचे अध्यक्ष श्री रविदासजी पाटील, कार्याध्यक्ष श्री नरेंद्रजी पाटील, कोषाध्यक्ष श्री महेशजी म्हात्रे, उपाध्यक्ष प्रवीणजी पाटील, उपाध्यक्ष गजानन भोईर, उपाध्यक्ष शांतारामजी ठाकूर, सचिव हरेश पाटील, सचिव नवीन पाटील, श्री पवन पाटील, संस्थेचे इतर पदाधिकारी, शहरातून या संस्थेच्या प्रेमापोटी आलेले सर्व सन्माननीय पत्रकार बंधू भगिनी, खरं म्हणजे आज आगरी संस्कृती खाद्यकला, पण आज शनिवार आहे. शनिवारच्या दिवशी आगऱ्यांचे पदार्थ काय उद्यापासून म्हणजे ठीक आहे, म्हणजे आज व्हेज घ्या आणि उद्या नॉन व्हेज घ्या. मी विनोदाने बोललो. मी प्रश्न असा आहे की कुठेतरी आगऱ्यांचा जो पदार्थ असतो तो भाजीमधून कधी सुरू होत नाही. नरेंद्रजी, कधी आगऱ्यांकडे जेवलात कधी का? हे नाही, गीता जैन, नरेंद्र मेहता कधी जेवू शकणार? आज ज्या भावनेतून काकांनी आपल्या मनातली सगळी जी इतिहासाची मांडणी केली, त्यांनी सगळ्यांचेच आभार मानले. आणि जी चांगली माणसं असतात ती माणसं आपल्या आयुष्यातल्या वाईट चांगल्या कालखंडामध्ये जे आपल्याला समोरून हात देतात किंवा पाठीमागून पुढे सरकवतात, अशा लोकांचा उल्लेख केला तर भविष्यकाळामध्ये ते कार्य सिद्धीत जाण्याकरता जास्त कठीण होत नाही. तर काकाने काय म्हटले, मी फक्त बघितलं की आता ही जागा ही लीजवर नको आहे, कंडिशनल नको आहे. काका, माझं भाषण तुम्ही विधान भवनातलं ऐकलं नसेल तुम्ही. आता नरेंद्रजी मेहता बोलले की फक्त आगरी भाग्यवान आहेत. कशाला आगरी? या ठिकाणी कलेक्टर लँड कुठे शोधून काढा. ज्या ज्या समाजाला, ज्या ज्या धर्मियांना या शहरामध्ये आपल्या संस्कृतीचं एकूण जतन करण्याची इच्छा असेल, त्या सगळ्यांचे आमदार म्हणून तुम्ही सगळ्यांचे अर्ज करा. त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याची जागा, शेवटी सरकार कोणाचं? सरकार तुमचं आमचं आहे. We are owner of that government.
जनतेचं सरकार आहे, by the people, for the people, of the people. लोकांनी लोकांकरता लोकांच्याकडून चाललेलं राज्य म्हणजे डेमोक्रेसीचं सरकार. आणि म्हणून नरेंद्र मेहताजी, तुम्ही यादी करा, कलेक्टर लँड कुठे आहे बघा. मी जरी पालकमंत्री पालघरचा असलो तरी संपर्कमंत्री इथं, अरे ह्या जिल्ह्याचा 15 वर्ष पालकमंत्री मी राहिलोय, या जिल्ह्यातला कानाकोपरा गणेश नाईकला माहीत. ते काकाला एवढी सवय की तो ठाणे जिल्ह्यातच पालकमंत्री मला बोलला. गीता जैन हसायला लागल्या. ते बोलायची काय गरज आहे? ज्याच्या मनामध्ये प्रेम असतं ना तो आपोआपच पालक बनतो. भाईंदरच्या लोकांना म्हणजे नरेंद्र मेहतांनी सांगितलं की पालकमंत्री ही संज्ञाच गणेश नाईकनी या शहरामध्ये आणली. आणि अजून सुद्धा लोक विसरले. आता मला मगाशी एक हिंदी भाषिक पत्रकार भेटले, त्याने मला सांगितलं की अभी भाईंदर में जनता दरबार कभी लगाओगे? मैंने रुको ना, जनता दरबार ये टाइटल है, लोगों को मिलके उनकी सुख दुख की बात करे उसको ही जनता दरबार कहते हैं. आणि मी विश्वासानं सांगतो, भाईंदरमध्ये येणार मी. आता मी भोयेंना सांगितलं, भोयेन आता प्रश्न असा की या 20 तारखेला पालघर जिल्ह्यात अधिकाऱ्याकडे मीटिंग आहे, म्हणजे जनता दरबार आहे. कारण पहिला दरबार हा जिल्ह्याच्या ठिकाणी, त्याच्यानंतर मी भोयेंना बोलले पत्र द्या, मग विक्रमगड, मोखाडा, जव्हार, म्हणजे एकदमच तिन्ही नाही घेणार, एक इकडे एक तिकडे एक तिकडे, आणि भाईंदरमध्ये सुद्धा घेणार, ठाण्याला घेणार, कल्याणला घेणार, डोंबिवलीला घेणार, मुरबाड, शहापूर, अंबरनाथ, भिवंडी, असा एक तालुका ठेवणार नाही की ज्या ठिकाणी लोकांची दुःख ऐकायला जाणार नाही. जनता दरबार हे मंत्र्याचा दरबार नसतो, तो दरबार कोणाचा? जनतेचा. त्या जनतेच्या दरबारामध्ये मंत्री. आणि विनम्रपणे सांगतो, आम्हाला कोणाशी स्पर्धा करायची, स्पर्धा चांगल्या विचाराची करू, तुष्ट भावनेची, देशभावनेची, अक्साची ही भावना माझ्या आयुष्यात नाही. किंबहुना भोयजींना सांगतील की ज्या दिवशी पालघरला गेलो सगळ्या पक्षाची लोक, शिवसेना उबाठा, शिवसेना एकनाथजी शिंदे, राष्ट्रवादी पक्ष अजितदादा, राष्ट्रवादी पक्ष शरद पवार साहेब, भाजपचा काय म्हणजे ऑलरेडी मी भाजपचा म्हणजे भाजपवाले आणि काँग्रेसवाले सुद्धा होते, भोई होते का नाही? आणि लोक म्हणतात ऑल पार्टी नेता हा गणेश नाईक आहे, समाजसेवा करताना. पार्टीच्या वेळेला आम्ही पार्टी बघू, त्यावर नक्कीच आम्ही सांगू ओनली कमल. काय ते बोलायला आम्ही कशाला घाबरू? परंतु ज्या वेळेला समाजाची सुखदुःख दूर करायचे असतील त्यावेळेला ही वस्त्र बाजूला सारून त्या ठिकाणी काम. आणि भाईंदरच्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे. आणि मी माझ्या निवडणुकीच्या वेळेला नरेंद्रजी मी काय बोललो की समोरच्या माणसाचं नाव घ्यायचं नाही, कुठल्याही उमेदवाराचं त्यांनी काय टीका त्याचं उत्तर पण द्यायचं नाही.
आपण काय केलं, काय करतो आणि काय करणार एवढंच सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.